आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
आमचे मार्गदर्शक आणि लाडके नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा विजय संपूर्ण देशात रेकॉर्ड ब्रेक करणारा असा असेल. तसेच देशाचे नव्हे तर संपूर्ण जगाचे लाडके नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुकारलेल्या चारशे प्लस पारच्या नाऱ्यात कोकणचे भाग्यविधाते नारायण राणे यांचे नाव नक्कीच असेल आणि पुन्हा एकदा केंद्रात आमचे आधारवड नारायण राणे हे मंत्री होतील असा विश्वास भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी आज येथे व्यक्त केला. दरम्यान मंत्री राणे आणि केसरकर एकत्र आल्यामुळे त्याचा फायदा जिल्ह्याच्या विकासात होणार आहे. विशेष म्हणजे दोघे एकत्र आल्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे असेही त्यांनी यावेळी सांगितले. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष विशाल परब यांनी आज आपल्या कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी तेजस माने, प्रशांत पाटील आदी उपस्थित होते. यावेळी युवा नेते विशाल परब पुढे म्हणाले की आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत कोकणचे भाग्यविधाते आणि आमचे लाडके नेते नारायणराव राणे यांना सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून ऐंशी टक्के मतदान व्हावे यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. या ठिकाणी लोकसभेत पुन्हा निवडून आल्यानंतर केंद्रात पुन्हा एकदा तेच मंत्री होणार आहेत. त्याचा फायदा कोकणच्या विकासाला होणार आहे. यावेळी तर दीपक केसरकर आणि नारायण राणे हे एकत्र आल्यामुळे कोकणच्या विकासाची नांदी येणार आहे. मात्र दुसरीकडे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे असेही युवा नेते विशाल परब यांनी नमूद केले.
नमस्कार. सर्वप्रथम मी आज लोकसभा दोन हजार चोवीस सिंधुदुर्ग रत्नागिरी या आपल्या इलेक्शन संदर्भात होणारी सध्याचं वातावरण आणि भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची वाढणारी ताकद, राणे साहेबांना मोदी साहेबांना मिळणारा प्रतिसाद, सावंतवाडी मतदारसंघातनं मिळणारं चांगलं लीड या संदर्भात आजची ही पत्रकार परिषद आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राणे साहेबांना अडीच ते तीन लाखाचं मताधिक्य महायुतीच्या सगळ्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता यांच्याकडनं राणे साहेबांना चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळत आहे. राणे साहेबांचा झंझावाती दौरा संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दोन्ही जिल्ह्यामध्ये चालू आहे. विशेष करून आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब यांचा खूप आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना चांगला सपोर्ट मिळाल्यामुळे महायुतीचा उमेदवार हा चांगला मताधिक्याने नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या चारसो पारच्या नाऱ्यामध्ये नक्कीच आमचे खासदार नारायणराव राणे साहेब असतील अशी आम्ही आशा बाळगतोय. आजपासून सहा ते सात दिवसाच्या अंतरावरती लोकसभा इलेक्शनची तारीख जवळ येत आहे. जशी जशी तारीख जवळ येत आहे तसं तसं वातावरण भाजपमय आणि महायुतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. दहा वर्षामध्ये पूर्वी बऱ्यापैकी काहीच काम झालं नाही हे सर्वसामान्य जनतेला आज लक्षात येत आहे आणि या गोष्टीची जाणीव झालेली आहे. पूर्वीच्या खासदारांवर टीका करण्यापेक्षा <clears throat> आपला सिंधुदुर्ग आणि कोकण रत्नागिरी कसा डेव्हलप होईल या गोष्टीवरच राणे साहेब आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी या कार्यक्रमाला फोकस ठेवलेला आहे. आणि नरेंद्रभाई मोदी साहेबांचे जेवढे राष्ट्रीय लेवलचे कार्यक्रम हे तळागाळामध्ये कसे पोहोचतील, भारत देश कसा विकसित होत चाललेला आहे, हे भारत देशामध्ये आज कसं डेव्हलपमेंट होतंय आणि भविष्यात कोकण कसं डेव्हलप होईल, पूर्ण देशामध्ये पाहिल्यानंतर <clears throat> महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाकडे म्हणा किंवा महायुतीचा कौल हा उजवा आहे आणि चांगला आहे असं वातावरण संपूर्ण देशभर आहे. त्यामुळे विकास कसा करायचा आणि विकसित कसं करायचं त्याचं एक उदाहरण म्हणून कालची कोल्हापूरची नरेंद्रभाई मोदी साहेबांची सभा, मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक झालं कालच्या सभेमध्ये कोल्हापूरच्या. त्यामुळे त्याचा कालच्या सभेचा परिणाम आजूबाजूच्या सगळ्या लोकसभेच्या उमेदवार आणि कार्यकर्त्यांवर चांगला प्रभाव झाला, प्रभाव पडला. देवी महालक्ष्मीच्या आशीर्वादाने नरेंद्रभाई मोदी साहेबांनी कालची जी सभा घेतली त्या सभेमधनं त्यांनी पूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये क्रांती मागच्या दहा वर्षात घडवलेली आहे आणि पुढे सुद्धा भारत देश कसा पुढे जाईल याचं नियोजन नरेंद्रभाई मोदी साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम भारतीय जनता पक्षाच्या वतीने मला एवढंच सांगावंसं वाटतंय की येणाऱ्या सात मेच्या लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकसभा इलेक्शनला सन्माननीय नारायणराव राणे साहेब हे आजपर्यंत कोकणचे भाग्यविधाते म्हणून पाहिले गेलेत. मला असं वाटतंय की रेकॉर्ड ब्रेक इलेक्शन असेल, रेकॉर्ड ब्रेक राणे साहेबांचं मताधिक्य असेल आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये आमचे उमेदवार नक्कीच निवडून येतील आणि या कोकणाला पुन्हा एकदा केंद्रीय मंत्रिपद मिळणार एवढी मी आशा बाळगतोय.
आहे किंवा असा अं, विश्वास आहे की महाराष्ट्रातून एवढ्या एवढ्या महायुतीच्या
महायुतीच्या जागा शंभर टक्के पैकी नव्वद ते पंच्याण्णव टक्के जागा ही महायुती जिंकणार आहे. पूर्ण महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस सीट आहेत आणि अठ्ठेचाळीस मध्ये पाच ते सहा सीट आजूबाजूला गेल्या तरी आम्ही नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यावरती
बेचाळीस ते पंचेचाळीस.
नक्कीच आमच्या महायुतीच्या सीट येणार आहेत एवढं मला वाटतं.
एकीकडे प्रचाराचा मुद्दा विकासावर आवश्यक असताना व्हॅनिटी व्हॅन किंवा अन्य गोष्टीवर तुमच्या महायुतीतील नेत्यांना टार्गेट केलं जात आहे. विकासावर काहीच विरोधक बोलत नाही, काय वाटतं?
विरोधकांकडे कोणताही <clears throat> प्रश्न नाही, त्यामुळे व्हॅनिटी व्हॅन हा निष्क्रिय प्रश्न आहे. कोणी कोण कुठली गाडी आणावी आणि काय करावं हा त्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु व्हॅनिटी व्हॅनमुळे कुठला विकास थांबलाय का? आता कार्य करताना माणसाला एखादी गाडी लागते, त्यामुळे ती व्हॅनिटी व्हॅन वापरणं हा त्या त्या व्यक्तीचा किंवा त्या पदाधिकाऱ्याचा प्रश्न असतो. परंतु ही इलेक्शन ही व्हॅनिटी व्हॅन आणि हा प्रश्न विचारायचा नाही. लोकसभेमध्ये मागच्या दहा वर्षामध्ये स्थानिक खासदारांनी काय विकास केला हा प्रश्न त्यांनी विचारणं गरजेचं आहे.
तुम्ही मतदारसंघात केसरकर आणि राणे एकत्र आले. काय लोकांच्या मनात आहे? चांगल्या बोलता की वाईट बोलता?
बघा, आता मताधिक्य या मतदारसंघात नक्कीच चांगलं वाढणार आणि राणेसाहेब आणि केसरकर साहेब एकत्र झाल्यामुळे आज महायुतीची ताकद अजून वाढलेली आहे आणि महायुतीच्या या संपूर्ण ताकदी समोर विरोधकांना हतबल व्हायची पाळी आलेली आहे. त्यामुळे अनेक प्रश्न हे विचारले जातात. विरोधक
कट्टर विरोधी विरोधक एकत्र आल्यामुळे काय?
नाही, चांगली गोष्ट आहे. महायुतीमध्ये राणेसाहेब आणि केसरकर साहेब एकत्र आल्यामुळे मताधिक्यामध्ये नक्कीच वाढ होईल एवढं मला मी गॅरंटेड सांगतो.
सावंतवाडी मतदारसंघात कितीचा लीड देणार राणेंना?
सावंतवाडी मतदारसंघामध्ये अपेक्षा आहे एक लाख लीड देण्याची आमची अपेक्षा आहे आणि मला असं वाटतं की आज सगळे लोक सगळे मंडळी एकत्र आली तर नक्कीच आज ज्या वातावरण आहे हे कंटिन्यू राहिलं तर एक लाखाचं मताधिक्य नक्कीच आहे.
आपल्याकडे एक लाख तेवीस हजार वगैरे असाच मतदान.
नाही, आपल्याकडे एक लाख त्रेचाळीस हजार वोटिंग झालेलं मागच्या वेळी वोटिंग झालेलं. तर माझं असं मत आहे की होणाऱ्या वोटिंगमध्ये ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान हे राणे साहेबांना होईल अशी अपेक्षा आहे.
मतदान वाढेल ते दीपक केसरकरांच्यामुळे वाढेल असं अं, म्हणता येईल.
नाही, मतदान वाढेल हे दोन विषय आहेत की वीस हजार मतदान हे पंधरा ते वीस हजार नवीन युवकांचं मतदान ह्या मतदारसंघात वाढलेलं आहे. त्यामुळे जे वाढेल ते नवीन मतदार असतील. जे काय मतदान होईल त्याच्यातले ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान महायुतीला आणि राणे साहेबांनाच होईल असं मला वाटतं.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.